महाडला आलोय आणि कोकणच्या पुण्यभूमीत आलोय, त्यामुळे आमच्याकडील जे जे कवी आहेत प्रतापसिंग बोदळे यांचे दोन ओळी या ठिकाणी गातो आणि माझ्या लांबलेल्या वाणीला मी या ठिकाणी विराम देतो. चालेल ना? पत्रकार बांधवांनी पण त्याचा आनंद घ्यावा, कारण हे आवडीचं गीत आहे. आणि खरोखर आज नगर परिषदेच्या माध्यमातून गोगावले साहेब ज्या पद्धतीनं महाड चवदार तळ्याचं जे त्या ठिकाणी सौंदर्यीकरण झालं किंवा आता बार्टीच्या एका वास्तूला मी भेट दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, त्यावेळेस सतरा कोटी रुपये मला वाटते मनोहरराव जोशी साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना तुम्ही साहेबांनी पाठपुरावा करून त्या ठिकाणी बार्टीचं मोठं एक वास्तू उभी केली, ते सुद्धा मी पाहून आलो, म्हणून मला यायला वेळ झाला. प्रतापसिंग लिहितात, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. असे नर्मदी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नर्मदी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखनी होती. निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. शिवरायाने रयतेचा जो न्याय निवाडा केला, तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला. प्रतापसिंग परंपरेला दोन्ही मारती ठोकर, प्रतापसिंग परंपरेला दोन्ही मारती ठोकर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. तर मी सतराशे किलोमीटरचा प्रवास करून तुमच्या या महाडमध्ये आलोय की ज्या पद्धतीचं वातावरण महायुतीच्या विरोधात निर्माण करण्याकरता महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये जरा रांग पेटवते आहे. मी तर सांगतोय की महायुतीच्या सभा होतात आणि त्याची उत्तर सभा महाविकास आघाडीकडून केल्या जाते. आज संध्याकाळपर्यंत एक असं वातावरण तयार केलं गेलं की जर तिसऱ्यांदा देशाचे प्रधानमंत्री मोदीजी झाले तर या देशाचं संविधान बदलण्यात जाणार किंवा मुस्लिम समाजाच्या बद्दल दहशतीचं वातावरण महाराष्ट्रात आणि जगभर देशभरात निर्माण केलं जाणार, असा अपप्रचार महाविकास आघाडीकडून सातत्यानं सुरू आहे. त्यात आमच्या पक्षाचे पण एक नेते मुंब्रा कळव्याचे सातत्यानं टीव्हीवर बोलत असतात, उबाठा गटाचे सुद्धा सातत्यानं टीव्हीवर बोलत असतात की संविधान बदललं जाणार आहे. अशा पद्धतीची आरोळी ठोकणाऱ्यांना आम्हाला एकच सांगायचं आहे की सूर्य चंद्र तारे जोपर्यंत आहेत इतकंच मी म्हणणार नाही, सूर्य चंद्र तारे जो मेले संपले तरी या देशाच्या संविधानाला कोणी नख लावू शकत नाही. इतकं जबरदस्त आणि मजबूत संविधान आपल्या देशाचं आहे. या देशाने सर्वसामान्य घटकाला प्रधानमंत्री होण्याचा मान दिलाय आणि त्याच संविधानाच्या भरवशावर आज सर्व आपण या लोकशाहीच्या मंगल क्षणाची वाट पाहतो आहोत. मला या मतदारसंघाबद्दल मी ऐकीव माहितीच्या आधारे जरी बोलत असलो तरी प्रत्यक्ष सुद्धा मी याची या मतदारसंघामध्ये फिरलेलो आहे. मागं मला एक घटना, दोन घटना फक्त या लोकसभेतील मतदार भावांनी आणि बहिणींनी लक्षात ठेवल्या पाहिजे. एक कोरोनाचं आलेलं संकट या मतदारसंघावर आणि दुसरं महाडला आलेला महापूर. या दोन्ही संकटाच्या वेळी म्हणजे धीरज धर्म मित्र अरु नारी आपत्काल परखिये चारी असं जे रामचरित मानसमध्ये लिहिलंय की माणसाचं शौर्य, माणसाचं धैर्य आणि संकट काळात येणारा माणूस जो असतो तो कामाचा असतो. आणि मला सांगताना अभिमान वाटेल की महाड शहर पाण्यामध्ये बुडलेलं असताना आपले सन्माननीय खासदार आदरणीय तटकरे साहेब आणि सन्माननीय आमदार आदरणीय गोगावले साहेब यांनी घरातलं कौटुंबिक तुम्ही म्हणून ज्या पद्धतीनं तुमच्या तुमच्याशी बोललेत, आलेत, भेटलेत, तसा सांभाळ ज्यांनी अनेक वर्ष इथं खासदारकी भोगली, ज्यांनी केंद्रात मंत्रीपद घेतल्यानंतर सांगितलं होतं की मी इथे महामार्ग करेल, मी इथे या रायगडच्या विकास आराखडा तयार करेल, छत्रपती शिवरायांची भूमी आहे, अनेक वर्ष तुम्ही कॅबिनेट होतात, अनेक वर्ष तुमच्याकडे केंद्रातली मोठी मोठी खाती होती, कितीदा तुम्ही मुजरा घालायला महाराजांना रायगडावर गेला. या खासदार अनंतराव, माजी खासदार अनंतराव गीते साहेबांनी त्यांचे फोटो दाखवावे की ते रायगडला कितीदा मुजरा घालायला गेले. अरे ज्या भूमीने तुम्हाला खासदार बनवलं, आता तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला, त्रिशतकोत्तर आपण महोत्सव साजरा करतो आहोत. महायुतीच्या सरकारने या महोत्सवाची घोषणा पण केली, पण तुमचे माजी खासदार एकदा जरी शिवाजी महाराजांच्या चरणी मुजरा घालायला गेले असतील तर त्याचा एक फोटो त्यांनी शेअर करावा. मात्र हे दुर्दैव म्हणावं लागेल की ज्या प्रतिनिधींना आपण निवडून देतो त्यांना छत्रपती शिवरायांचा विसर पडत असेल तर त्यांना सुद्धा मतदारांनी येणाऱ्या काळात त्यांची जागा दाखवली पाहिजे. ते सांगण्याकरता आम्ही इतक्या दुरून इथपर्यंत आलो आहोत. माझी आपल्या सर्वांना नम्रतेनं हात जोडून विनंती आहे की येत्या सात तारखेला घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुनील तटकरे साहेबांना विजयी करून चार जूनला निकाल लागल्यानंतर सहा जूनला राज्याभिषेकाला रायगडावर मुजरा घालायला आपण सर्वांनी आम्हाला संधी द्यावी एवढी विनंती करतो आणि एकदा जय जयकार करण्याची विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि एक शेर सांगतो, कारण माझ्या मुस्लिम बहिणी बसलेल्या आहेत. तटकरे साहेबांचं व्यक्तिमत्व असं आहे, आपा ऐसा व्यक्तिमत्व है उनका है, दो निवालों की फितरत हमें बर्तन की हाजत क्या, फकीर अपने हथेली को रोशनदान कहते हैं. एक एक करके हो गई हर एक चीज मुझसे रुखसत, लेकिन एक चीज बाकी है जिसे ईमान कहते हैं. ते इमानदारी त्या माणसाजवळ आहे. त्यांना सुद्धा विजयाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.